नमस्कार मित्रांनो, गुलकंद सिनेमाची सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे. प्रसाद ओक, ईशा डे, समीर चौघुले, सई ताम्हणकर या दोघांची हटके जोडी प्रेक्षकांच्या पुन्हा भेटीला आली आहे. गुलकंद सिनेमाच्या लेखक दिग्दर्शनाची धुरा महाराष्ट्राची हास्य जत्रा शोचे सचिन गोसावी आणि सचिन मोटे यांनी सांभाळली आहे. गाणी, कथानक आणि कलाकारांच्या हटके अभिनयामुळे गुलकंदची चांगलीच चर्चा रंगली आहे. अशातच गुलकंद सिनेमा प्रेक्षकांना 99 रुपयाला बघायला मिळणार आहे. गुलकंद सिनेमा रिलीज होऊन आता 5 दिवस झाले आहेत. तर मित्रांनो, गुलकंद या सिनेमाची कमाई आपण पाहणार आहोत. या सिनेमाने 5 दिवसामध्ये 2 कोटीचा व्यवसाय केला आहे. गुलकंद सिनेमाचा कमाईचा आकडा वाढत आहे. गुलकंद सिनेमाबद्दल सांगायचे तर सचिन गोसावींनी सिनेमाचं दिग्दर्शन केले असून सचिन मोटेंनी सिनेमाचे लेखन केले आहे. या सिनेमात सई ताम्हणकर, प्रसाद ओक, समीर चौघुले, ईशा डे, मंदार मांडवकर, वनिता खरात या कलाकारांच्या प्रमुख भूमिका आहेत. तर मित्रांनो, गुलकंद हा सिनेमा पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.